महायुतीच्या सुनामीत महाविकास आघाडीची पूर्णपणे वाताहत झाली. उघडपणे बाहेर पडण्याची भाषा बोलली जात आहे. सोलापूरमध्ये तर आधीपासूनच आघाडीत पुरती बिघाडी दिसून आली. पाहूयात एक स्पेशल रिपोर्ट.
सोलापुरात लोकसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडी अशी दिसलीच नाही. ठाकरे सेनेनं दक्षिणची जागा आणि उमेदवार जाहीर करून काँग्रेस आणि शरद पवार गटाला बाजूला केलं. अपक्ष उमेदवाराला पाठिंबा देत काँग्रेसनं याचा वचपाच काढला. मध्यमधून ठाकरे सेना काँग्रेसपासून लांबच राहिली, तर शरद पवार गटाचा कुठला समन्वयच दिसला नाही. शहर उत्तरमध्ये तर ठाकरे सेनेनं शरद पवार गटाच्या उमेदवाराला आधीच चुनावलेलं होतं. काँग्रेसची मंडळी तशी फारशी सक्रिय दिसलीच नाही. आपापल्या कुवतीनुसार तिन्ही पक्ष खरं म्हणजे स्वतंत्रपणे इथं लढले. आधीच सोलापुरात महाविकास आघाडीचे बारा वाजलेले होते. पराभवानंतर सोलापुरातील उमेदवारांनी ईव्हीएमला दोष दिला. याचबरोबर महाविकास आघाडी कामाला आली नाही असा आरोप यातील घटक पक्षांनी एकमेकांवर केला. यातही ठाकरे सेनेनं पालिका निवडणुकीत महाविकास आघाडी नको रे बाबा अशी उघडपणे भूमिका घेतली आहे. राज्यात महाविकास आघाडी राहील न राहील, सोलापुरात मात्र आधीच अशा आघाडीचे बारा नव्हे तर पुरते तीन तेरा झालेत हे मात्र नक्की.